तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूस येथे पुरोगामी चळवळीच्या वतीनं डॉक्टर एन डी पाटील यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. क्रांती अर्बन सोसायटी पलूस येथे तालुक्यातील परिवर्तनवादी संघटना आणि पुरोगामी चळवळीच्या वतीनं ज्येष्ठ समाजवादी विचारवंत डॉक्टर एन डी पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ विचारवंत V Y Patil, comrade Digambar Kamble, comrade Maruti Shirtode, पत्रकार दीपक पवार, सुनील गुरव, रवींद्र येवले, आदम पठाण यांनी डॉक्टर एन डी पाटील यांच्या विचारांना उजाळा दिला. यावेळी पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पैसही एवढंच नाही तर त्यांना जे पुरस्कार मिळाले त्या पुरस्काराची सारी रक्कम त्यांनी रयत शिक्षण संस्थेला दान केली. आणि तुम्हाला गंमत सांगतो की ते ज्यावेळी मंत्रिमंडळ कोसळलं त्या दिवशी मी त्या मंत्रालयात योगायोगानं होतो. आमचं काहीतरी घोंगडा अडकलं होतं म्हणून सही घ्यासाठी म्हणून आम्ही होतो. सगळे मंत्री वाट बघत बसले होते, आता आपल्याला गाडी येईल न्यायला, गाडी आले, गाड्या चालू झाल्या की आपलं सामान गोळा करायला कर्मचारी येतील. मंत्रिमंडळ कोसळल्यावर एन डी पाटलाने आपली बॅग भरली आणि हातात बॅग घेतली आणि एन डी पाटील बॅग घेऊन चालायला लागले. एक सचिव आला, त्यांच्या हातातली बॅग घ्यायला लागला. एन डी पाटलाने त्याच्या हातात बॅग हिसकावून घेतली आणि स्वतःच्या हातामध्ये घेतली आणि एन डी पाटील खाली येऊन बससाठी रांकेत उभं राहिले. मंत्री झालेले एन डी मी डोळ्याने पाहिले आणि बस स्टँडवर बसची वाट बघत उभा राहिलेले एन डी ज्यावेळी मी पाहिले त्यावेळी माझ्या डोळ्यात खरं म्हणजे पाणी आलं. काय ह्या माणसाचं चारित्र्य.
जनता इथली विसरणार नाही. इतकं मोठं कार्य आहे त्यांचं. अनेक लढे नुसते लढ्यामध्ये एन डी पाटील साहेब उभे आहेत एवढं जरी शासनाला कळलं तरी सुद्धा त्यांच्या त्या लढ्याच्या हिताचे जे काही निर्णय घ्यायचे त्याबद्दलची कारवाई सुरू व्हायची. ही नैतिकतेची दहशत होती. काय करू शकतात हे त्यांना माहित आहे. केसेस करतील, गोळ्या मारतील, आत टाकतील, ह्याच्यापेक्षा वेगळं काय करू शकत नाहीत ही यांना माहित होतं. ही ही कुणाच्या धमक असते की ही सगळी सोसण्याची ज्याच्यामध्ये धमक आहे, अशा त्याच्या कार्यकर्तृत्व आणि निस्वार्थी निष्कलंक अशा एका माणसाचं नैतिकता सांभाळणाऱ्या माणसाचंच ते काम असते, लक्षात ठेवा. आणि अशी बोटावर मोजण्या माणसं या महाराष्ट्रामध्ये झालेली आहेत. अनेक पिढ्या आबा, अनेक पिढ्या शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा इतर डाव्या पुरोगामीमध्ये जे काम करणारे कार्यकर्ते असतील, अनेक पिढ्यांना त्यांच्या कार्याचा वारसा घेऊन पुढे जाण्यासाठी आम्हाला पुरेसे आहे. नुसतं त्यांचे नाव सुद्धा आम्हाला एक ऊर्जा आणून देते.